नमस्कार मंडळी, आपण रोज स्वयंपाक करतो पण वर्षानुवर्ष त्याच त्याच चवीचं जेवण किंवा पदार्थ खाऊन घरातल्या मंडळींना कंटाळा येतो. तर आज आपण नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या चवीची चमचमीत रेसिपी बनवतोय. ऑफिसच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतात. एकदा बनवली की सोबत डाळ, सुकी भाजी वगैरे बनवण्याची सुद्धा गरज नाहीये. न खाणारे सुद्धा बोटं चाखत मिटक्या मारत खातील इतकी छान होते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 6-7 पाकळ्या लसूण घ्यायचा, अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, 1 चिरलेला टोमॅटो, 1 चमचा दही छान बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर इथे माझ्याकडे अर्धा किलो हे भेंडस आहे. यांना भेंडससुद्धा म्हणतात, ढेमशेसुद्धा म्हणतात किंवा हिंदीमध्ये टिंडेसुद्धा म्हणतात. हे अर्धा किलो आहे. मी एकदा स्वच्छ धुवून घेतले. यांना उभे लांब असे चिरून घ्यायचे, खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही. घेताना ना मंडळी थोडेसे लहान आणि कोवळे पाहून घ्यायचे. पण आता इथे आसाममध्ये ना हे एकतर असे मोठे मोठे झाल्यानंतरच बहुतेक ते लोकं तोडतात आणि विकायला येतात. मी खूप वेळेस पाहिले पण मला लहान कधीच मिळत नाही. बऱ्याच वेळेला तर याच्यापेक्षाही मोठी साईज असते. असे कोवळे असेल तर बी काढायचे नाही आणि खूप पक्के बी असेल ना तर थोडेसे आतला बियांचा भाग काढून घेतला तरीही चालेल. सगळेच भेंडस आपण या पद्धतीने उभे लांब चिरून घेणार आहोत. तर काही भाज्या कशा असतात ना मंडळी, दोडके, दुधी भोपळा, भेंडस वगैरे घरातली मंडळी खायला मागत नाही. मग असे आपण थोडेफार बदल करून बनवले ना की सगळे आवडीने खातात. भेंडस चिरून घेतले आणि परत एकदा मी स्वच्छ धुवून घेतले. आता कढईमध्ये अर्धा चमचा तेल घेतलंय, त्यामध्ये हे चिरून धुवून घेतलेले भेंडस घालायचे. अगदी थोडंसं मीठ आणि चिमूटभर हळद घालायची आहे. आता हे भेंडस हळद, तेल, मिठासोबत आपल्याला छान कलसवून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटं मंद ते मध्यम आचेवर आपण यांना परतून किंवा कलसून घेणार आहोत. म्हणजे याची चव खूप छान लागते आणि तयार होणारी रेसिपीसुद्धा खूप चविष्ट होते. 3-4 मिनिटं मस्त परतून घेते. हे भेंडस 3-4 मिनिटं परतून घेतले. आता यांना एका वेगळ्या बोलमध्ये काढून घेते, कारण मी भाजी याच कढईमध्ये करते. आपण नेहमी शेंगदाण्याचं कूट, खोबरं वगैरे टाकून करतो, पण आज आपण अगदी वेगळी चमचमीत रेसिपी करतोय. तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलले की 2 लहान आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. आता कांदा मस्त लालसर होईपर्यंत परतायचा, खूप ब्राऊन करायचा नाही. कांदा इथे छान असा लालसर झालाय, गॅस कमी करायचा. त्यानंतर आपण हिरवी मिरची, आलं, लसूण, टोमॅटो आणि 1 चमचा दही घालून जी पेस्ट केली आहे ना ती पेस्ट घालायची. अर्धा किलो भेंडससाठी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो पुरेसा होतो. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचंय, म्हणजे आलं, लसूण, हिरवी मिरचीचा कच्चापणाही जातो, टोमॅटोसुद्धा छान शिजतो. छान तेल सुटेपर्यंत परतलं तरच चव मस्त लागते. एक 3 ते 4 मिनिटं लागले. हे मस्त कोरडं झालेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतून घेतला.
आता अगदी थोडीशी हळद घालायची, कारण भेंडस कलसतानाही आपण घातली आहे. चवीनुसार लाल तिखट आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर. तर लाल तिखट अंदाजानेच घाला, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. आणि अर्धा लहान चमचा मी इथे गरम मसाला पावडर घातली आहे. त्याची रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा मार्केटमध्ये मिळतो तो वापरला तरीही चालेल. मसाले घालूनसुद्धा आता 1-1.5 मिनटं मी परतून घेतलं. परत मस्त तेल सुटले, मसाल्यांचे रंगसुद्धा खुलून आले. आता यामध्ये कलसून घेतलेले हे भेंडस घालायचे. यांना मसाल्यामध्ये छान असे एकजीव करून घ्यायचे आहे. एकसारखं मसाल्याचं कोटिंग होतं, चवीला मस्त चमचमीत लागतात. तेलसुद्धा आपण जास्त वापरलं नाही आहे किंवा जास्त मसालेसुद्धा नाही आहे, तरी ढाबा स्टाईल फील याला येतो आणि मग घरातल्या मंडळींना हे खूप आवडतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एकजीव करायचं आहे. मीठ आपण भेंडस कलसून घेतानाही थोडंसं घातलं होतं, त्याच अंदाजाने घालायचं आहे. त्याचसोबत ही भाजी फक्त रसरशीत असणार आहे, खूप पातळ रसा वगैरे नाही, तर मीठ बेताने घाला. खूप छान असा सुगंध आत्ताच यायला लागला. मसाला आपण जितका छान परतून घेतो ना, भाजीची चव तितकीच अप्रतिम लागते. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, तर साधारण अर्धी वाटी इतकं मी पाणी घालणार आहे. कधी कधी ना भेंडस भरपूर पाणी सोडतात, त्यामुळे पाणी कमी लागतं शिजायला. तर मी आता साधारण अर्धी वाटी इतकं पाणी घातलं आहे, पण मध्ये शिजताना मला जर वाटलं की भेंडस शिजले नाही आहे तर मी मध्ये थोडंसं गरम पाणी घालेल. झाकून भेंडस शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. तर इथे पहा 15 ते 17 मिनटं लागले, भेंडस मस्त परफेक्ट शिजले. फक्त मध्ये मला पाणी कमी वाटलं होतं म्हणून मी अजून अर्धी वाटी गरम पाणी यामध्ये घातलं होतं. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये पाणी घालू शकतात. आणि मस्त लफलफीत आणि रसरशीत अशी भाजी तयार झाली आहे. साध्या चपातीपेक्षा तुम्ही हिला त्रिकोणी पराठा किंवा रोटी वगैरे सोबत सर्व करा, अप्रतिम लागते. मस्त चमचमीत रसरशीत अशी भाजी तयार आहे. कोथिंबीर घालून गरमागरम फुलके, पराठा किंवा राईससोबतसुद्धा सर्व करू शकतात. ऑफिसच्या टिफिनलाही देऊ शकतात. अशी वेगळ्या चवीची आहे ना, म्हणून घरातली मंडळी मिटक्या मारत खातात. आणि ढाबा रेस्टॉरंट स्टाईल जेवण सगळ्यांनाच आवडतं. मग कधी कधी अशी तुम्ही ट्राय करून पहा. तुम्हाला आजची ही भेंडसची रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही यांना भेंडस म्हणतात की अजून काय म्हणतात ते सुद्धा नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपल्या रेसिपी ट्राय करतील आणि त्यांचा आस्वाद घेतील. आणि मला सपोर्ट करण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही रेसिपी तर पाहतात पण लाईक करत नाही, म्हणून एकदा लाईक नक्की करून घ्या. अप्रतिम अशी चव झाली होती, परफेक्ट चमचमीत होते, जास्त तेल मसाले नसले तरीही. नक्की ट्राय करा. परत भेटते अशाच एक छानशा चमचमीत रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.